वतीनं आयोजित आजचा हा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे युवक काँग्रेसचे अध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं युथ काँग्रेसला पुढे घेऊन जाण्याची भूमिका घेणारे आणि काम करणारे आमचे तरुण मित्र सत्यजित तांबे, धीरज देशमुखांना बऱ्याच दिवसानंतर मी ऐकतोय आणि आज एकदम साहेबांना ऐकल्यासारखं धीरज या ठिकाणी झाला. ते आमचे तरुण सहकारी आणि लातूर जिल्हा परिषदचे सदस्य आणि भावी लातूर ग्रामीणचे आमदार म्हणून आत्ताच आपल्याला संबोधायला हरकत नाही, ते आमचे तरुण सहकारी धीरज देशमुख, उपमहापौर भूपाल शेटे, प्रतिमा पाटील, हरिदास सोनोने, सारंग देशमुख, प्रदेश काँग्रेसचे चिटणीस तौफिक मुलानी, प्रवीण केसरकर, राहुल माने, नंदकुमार सूर्यवंशी, मॉन्टी मगदूम, शशिकांत खोत, गणी आजरेकर, विजय सूर्यवंशी, अजय इंगोले, त्याचबरोबर दुर्वास बापू, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष आणि एक तरुण सहकारी दयानंद कांबळे, दीपक थोरात, सचिन रावळ, स्वप्नील सावंत, एन एस चे अध्यक्ष पार्थ मुंडे, उपाध्यक्ष जिल्हा युवक काँग्रेस बयाजी शेळके, संजय पवार, प्रवीण सोनोने, पंकज मदर मगर, कल्याणीताई, जयदीप शिंदे, या भागातील माझ्यावर प्रेम करणारे कक्कया समाजाचे अध्यक्ष शिवाजीराव पोळ, तुळशीदास वटकर साहेब, रमेशजी सोनोने, निरंजन कदम, धोंडीरामजी वटकर, महादेवजी पोळ आणि त्यांचे सर्वच सहकारी, आजी माजी सर्वच आमचे नगरसेवक आणि जमलेले या परिवर्तन अभियानासाठी उपस्थित असणारे युवक काँग्रेस आणि सर्वच कार्यकर्ते. युवक काँग्रेसची सत्यजित नवीन टीम झाली आणि त्यांनी एक हातात कार्यक्रम घेतला की या परिवर्तन अभियानाच्या माध्यमातून दक्षिण मतदारसंघामध्ये जायचं आणि लोकांच्या मध्ये गेल्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनं काय केलं आणि गेल्या चार वर्षामध्ये भाजपनं काय केलं याचा उहापोह करण्याच्या दृष्टीनं चौदा दिवस ही सगळी तरुण मुलांची टीम घरोघरी या ठिकाणी फिरत होती. सुरुवात एक जानेवारी दोन हजार एकोणीसला झाली. नवीन वर्षाची सुरुवात वेगवेगळ्या माध्यमातून सुट्टी घेऊन अनेक मंडळी करतात, परंतु मला अभिमान आहे की आमच्या तरुण मुलांनी एक जानेवारीची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात या ठिकाणी भाजपला या ठिकाणी घालवायसाठी केली, याचा अभिमान निश्चितपणे मला या ठिकाणी आहे. आणि म्हणून या सर्व तरुण कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन मला करायचं आहे की चौदा दिवस घरदार सोडून, सगळं बाजूला ठेवून, आपलं काम बाजूला ठेवून, कॉलेज बाजूला ठेवून दुपारी तीन वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत शंभर शंभर मुलं ही प्रत्येक वार्डामध्ये फिरून घर टू घर त्या ठिकाणी जात होती. सत्यजितनं मला युवक काँग्रेसच्या मुलांना सांगायचं आहे की काही व्हिडिओ त्यांनी काढलेले आहेत, अगदी नॅचरल व्हिडिओज, म्हणजे आश्चर्य वाटेल लोक जे बोलतायत की काय पद्धतीने बोलतायत. अनेकांचे व्हिडिओज मला त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवले की लोकांच्या मध्ये केवढा राग आहे, लोकांच्या मध्ये या भाजप सरकारमध्ये आपण फसले गेलेलो आहोत याची निश्चितपणे जाणीव लोकांना त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे पॅम्पलेट देत असताना आमच्या तरुण कार्यकर्त्यांना लोक स्पष्टपणे बोलत होते की गेल्या चार वर्षामध्ये या भाजप सरकारनं आमचं कंबरडं मोडलेलं आहे, आम्हाला सुखानं जगू दिलेलं नाही. साधा टीव्ही बघायचा असेल तर आता दीडशे रुपयाच्या वर खर्च आम्हाला त्या ठिकाणी करावा लागणार आहे. असे अनेक जुलमी कायदे, जुलमी नियम आता या चार वर्षाच्या काळामध्ये, भाजपच्या काळामध्ये त्या ठिकाणी झालेले आहे. परंतु शेवटी प्रत्येक गोष्टीचा वेळ ठरलेली आहे. नियतीमध्ये काही गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत, काही काळ लिहून ठेवलेला असतो. कदाचित पंधरा वर्षामध्ये आमच्याकडून काहीतरी राहिलं असेल, लोकांनी निर्णय त्या ठिकाणी घेतला, परंतु एक संधी भाजपला त्या ठिकाणी मिळाली की एक स्पष्ट बहुमत या देशामध्ये आणि राज्यामध्ये मिळालं. काम करून दाखवायची संधी दुर्दैवानं त्या ठिकाणी त्यांनी केली नाही. काम करून दाखवण्याची संधी लोकांनी या ठिकाणी दिली होती. निवडणुकीमध्ये निर्णय दिला होता, नेतृत्व करण्याची संधी दिली, परंतु दुर्दैवानं कर्तृत्व काय या मंडळींना दाखवता आलं नाही. सगळ्या बाबतीत फडणवीस सरकार फेल गेलेलं आहे हे गेल्या चार वर्षामध्ये प्रामाणिकपणे आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं. समाजातला कुठलाही घटक घ्या, मग तो तरुण असेल, शेतकरी असेल, महिला असतील किंवा उद्योजक असेल, आज सगळेजण म्हणतायत की मागचं सरकार तुमचं बरं, हेने आले आणि आमचं कंबरडं मोडलं, या पद्धतीचं वक्तव्य सगळी मंडळी या ठिकाणी करतात. सत्यजित आणि धीरजनं मला सांगायचं आहे की आपल्या काळामध्ये दहा वर्षामध्ये वीज सवलतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण न्याय देतच होतो, परंतु मधल्या काळामध्ये विजेचे दर वाढले, उद्योगधंदा अडचणीत येतो अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळी आपण सहाशे कोटी रुपयाचं अनुदान या उद्योगाला देण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं. साडेतीन हजार कोटी रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी उद्योगाला दिलं. ते कुठल्या उद्योजकाच्या फायद्यासाठी दिलं नाही, तर तिथल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, आमच्या महाराष्ट्रातला उद्योग टिकला पाहिजे, ही भूमिका आपण त्या काळामध्ये सरकारमध्ये असताना त्या ठिकाणी स्वीकारली आणि रोजगार भिमुख काम त्या ठिकाणी केलं, ज्याचा उल्लेख सत्यजितने आपल्या भाषणामध्ये केला. वस्तुस्थिती खरी आहे. या सरकारनं भूमिपूजन केलं आणि उद्घाटन केलं असा एकही प्रकल्प आपल्याला त्या ठिकाणी सापडणार नाही. आम्ही सगळी भूमिपूजन केली, आमच्या काळामध्ये सगळी भूमिपूजन झाली. आता फक्त फीत कातायचं काम ही मंडळी त्या ठिकाणी करतायत. वस्तुस्थितीनं कर्तृत्व काय या मंडळींना दाखवता आलं नाही. समाजामध्ये ज्याचा उल्लेख धीरजनी त्या ठिकाणी केला की समाजामध्ये असंतोष वाढत गेला की दुसऱ्या दिशेनं या ठिकाणी घेऊन जायचं, हा प्रयत्न सातत्याने या मंडळींनी केला. मुंबई महापालिकेची निवडणूक लागली, छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण त्यांना झाली. महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर मोदी आले आणि जलपूजन करून गेले. मला वाटतं जगाच्या इतिहासावर या ठिकाणी भारतामध्ये मला वाटतं एखाद्या कार्यक्रमाचं जलपूजन झालेलं मला काय आठवत नाही. म्हणजे एखाद्या प्रकल्पाचं आपण पाणी आलं की जलपूजन करतो, म्हणजे धरणात पाणी आलं, नदीला पाणी सोडलं, त्याचं जलपूजन आपण करतो. परंतु एखाद्या प्रकल्पाचं जलपूजन, भूमिपूजन नव्हे, प्रकल्पाचं जलपूजन झालं निवडणुका तोंडासमोर या ठिकाणी ठेवून आज काय परिस्थिती आहे? आज ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही या ठिकाणी सत्तेवर आला, या सत्तेवर येताना मात्र तुम्हाला रायगडवर त्या ठिकाणी तुम्ही गेलात, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली. आम्ही आमच्या काळामध्ये निर्णय घेतला, अरबी समुद्रामध्ये या जगाच्या पाठीवर सगळ्यात उंच स्मारक कुणाचं असेल ते जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं असलं पाहिजे, ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी स्वीकारली. आज काय परिस्थिती आहे? भूमी जलपूजन केलं, भूमिपूजन झालं, आज उंची तुम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची कमी केली, आज तिथे त्या ठिकाणी काम सुद्धा चालू नाही. हे वास्तव सामान्य माणसं या ठिकाणी बघतायत. मग तुम्ही घाई गडबड कशासाठी केली? पर्यावरणाची परवानगी तुमच्याकडे नव्हती तर तुम्ही कुठल्या पद्धतीने आमच्यावर टीका केली की काँग्रेसच्या काळामध्ये परवानग्या मिळाल्या नव्हत्या, आम्ही सगळ्या परवानग्या आणल्या. जर तुम्ही सगळ्या परवानग्या आणल्या होत्या तर मग सुप्रीम कोर्टामध्ये तुमचा टिकाव त्या ठिकाणी का नाही लागला, हा प्रश्न या ठिकाणी महत्वाचा आहे. आणि म्हणून दिशाभूल करण्याचं राजकारण, एका वेगळ्या दिशेला विचारानं घेऊन जाण्याचा प्रयत्न ही भाजपची मंडळी सातत्यानं त्या ठिकाणी करत असतात. महापालिकेची निवडणूक आली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं जलपूजन झालं. बिहारची निवडणूक लागली, इंदू मिलची आठवण झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या इंदू मिलमध्ये व्हावं ही भूमिका आमच्या काळामध्ये आम्ही मांडली. त्या ठिकाणी जमीन ताब्यात त्या ठिकाणी घेतली, कोट्यावधी रुपयाची जमीन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं या भूमिकेतून आम्ही काम त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी बिहारची निवडणूक लागल्यावर तुम्ही भूमिपूजन केलं. आज सत्यजित म्हणले ती वस्तुस्थिती आहे, तिथं साधी वीट सुद्धा त्या ठिकाणी ते रचू शकलेलं नाहीत. याचा अर्थ काय? निवडणुका आल्या की महापुरुषांची आठवण येते, निवडणुका आल्या की लोकांना इतिहासात घेऊन जायचं, वर्तमान विसरायचा आणि भविष्य काळात आपली वापर करून घ्यायचा, हे शस्त्र आणि अस्त्र भाजपची मंडळी या ठिकाणी वापरतात वापरताना दिसतात. आमच्या काळामध्ये मराठा असेल, मुस्लिम असेल, या ठिकाणी आरक्षणाचे निर्णय आम्ही मार्गी लावले.
प्रत्यक्ष आरक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी केलं, मुस्लिमांचं आरक्षण त्या ठिकाणी दिलं. कोर्टाचा कुठलाही स्टे नसताना आज मुस्लिम आरक्षण बाजूला ठेवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर या भाजपच्या मंडळींनी या ठिकाणी केलं. मराठा आरक्षणाबद्दल देखील आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली. तुम्ही त्यानंतर या आरक्षणामध्ये कोर्टामध्ये अनेकदा हेलपाटे खावे लागले. आम्ही सर्व पक्षीय सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला जिथं मदत लागेल तिथं मदत करू, परंतु हे आरक्षण टिकलं पाहिजे. टिकाऊ आरक्षण देण्याचं काम आपण या ठिकाणी करा. आज कोर्टात गेलेली मंडळी कुणाचे येतो, त्यांना वकील कोण देतोय हो, याचा देखील अभ्यास करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज एखादी घटना घडली की ताबडतोब देशद्रोहाचा विषय या ठिकाणी येतो. कोण काय तर बोललं, आज कन्हैया कुमार बोलला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला, परंतु भाजपचा तुमचा धनंजय कुलकर्णी शस्त्रानं सापडला, त्याच्यावर मात्र तुम्ही देशद्रोहाचा गुन्हा या ठिकाणी घालत नाही. म्हणजे या राज्यामध्ये, या देशामध्ये एकाला एक कायदा आणि दुसऱ्याला एक वेगळा कायदा या पद्धतीचं कामकाज आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून माझी लोकांना विनंती आहे, आज जागरूकतेनं आपण या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. एका विचारानं काँग्रेस पक्षानं काय काम केलेलं आहे आपण बघतो. आता व्हॉट्सॲप, या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन हजार चौदाची निवडणूक या मंडळींनी घेतली. माझा तर धीरज स्पष्टपणे आरोप आहे, मी व्हॉट्सॲपला मेल देखील टाकलेला आहे. पूर्वी शंभर ग्रुपमध्ये आपण व्हॉट्सॲप फॉरवर्ड करू शकत होतो, आता पाच ग्रुपची मर्यादा आलेली आहे. माझा स्पष्ट आरोप व्हॉट्सॲपवर आहे, हे भाजप सरकारनं आणलेलं बंधन आहे, हे माझा स्पष्ट आरोप या ठिकाणी. कारण की पूर्वी लक्षात आलं त्यांच्या की जे शस्त्र आपण काँग्रेसच्या विरोधात वापरलं, कदाचित आता दोन हजार एकोणीसला हे शस्त्र आता आपल्यावर उलटेल आणि म्हणून हे बंधन त्या ठिकाणी आणलं जाते. फेसबुकवर देखील आता बंधन आणलं जाते. आता फेसबुकवर तुम्हाला राजकीय काही कॉमेंट्स टाकायचे असतील तर आता तुम्हाला परवानगी घ्यावी लागणार आहे. अशा पद्धतीचा नवीन नियम एक महिन्यापूर्वी त्यांनी या ठिकाणी आणले. मग याचा अर्थ काय की ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या मनामध्ये वाटतंय, माझ्या तरुणाला वाटतंय मला काहीतरी बोलायचंय, माझं मत मांडायचं आहे, या देशाच्या लोकशाहीमध्ये मी बोलण्याचा अधिकार मला घटनेनं या ठिकाणी दिलेला आहे, तो मी मांडू शकत नाही, ते माझं मत ब-, न मांडण्याची सुविधा आता या सोशल मीडियावर करण्याचा प्रयत्न ही भाजपची मंडळी या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आपण जागा झालं पाहिजे, एका विचारानं पुढे घेऊन जाण्याची भूमिका आपण स्वीकारली पाहिजे. दोन हजार चौदाला काही चुका आपल्या झाल्या असतील, परंतु त्या चुका सुधारण्याची वेळ दोन हजार एकोणीसला या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणूनच आम्ही विराट कोहली आणि धोनींना या ठिकाणी बोलवलेलं आहे. दोघं जण एवढ्यासाठीच या ठिकाणी आलेले आहेत की तुमचे मगाचपासून बॅटिंग, मी सत्यजितला पण म्हणलं की बऱ्याच दिवसानं धीरजचं भाषण मी ऐकतोय, जोरात बॅटिंग. म्हणजे साहेब आले की आम्ही निश्चिंत असायचो की साहेबांची सभा झाली म्हणजे आम्ही जिंकलो असं ठरलेलं गणित आमचं असायचं. कुठल्याही सभेला आदरणीय देशमुख साहेब आले की आम्हाला टेन्शन नसायचं, सभा निश्चितपणे मारणार हे आम्हाला माहीत असायचं. मला वाटतं तोच वसा आणि वारसा धीरज आता तुमच्यामध्ये आलेला आहे. निश्चितपणे एक तरुणांच्या आयडॉल म्हणून या महाराष्ट्रामध्ये तुम्ही काम करत राहा. जिथं संधी मिळेल तिथं आपण जावा. या ठिकाणी अशा पद्धतीनं लोकांच्या मध्ये या ठिकाणी बोलण्याची संधी आपल्याला जिथं जिथं मिळेल तिथं तिथं आपण निश्चितपणे केलं पाहिजे. धीरज म्हणतात ती वस्तुस्थिती खरी आहे. माझ्यासारख्याला लातूरचं पालकमंत्रीपद त्या ठिकाणी मिळालं. मला आज देखील आठवतंय, पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी विलासराव देशमुख साहेबांना माझ्यासमोरच फोन केला. आम्ही काहीतरी करत होतो, बसलो होतो आणि म्हणले पालकमंत्री नेमायचं लातूरला कुणाला देऊ? मला वाटतं तीस सेकंड पण तिकडनं विचार झाला नाही, म्हणले बंटी पाटलाला माझ्याकडे पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी. एवढा आनंद झाला की एका कर्तृत्ववान माणसानं ज्याचं नेतृत्व मानून आपण काम करतोय त्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी आपल्याला त्या ठिकाणी मिळाली. मला अनेक चांगले अनुभव त्यांच्या माध्यमातून आले, अनेक चांगल्या गोष्टी शिकायला मला त्या ठिकाणी मिळाला. त्यांना सांगितलं तो मी आता इथं सांगतो. मी पालकमंत्री झालो पहिल्या दोन तीन महिन्यामध्ये अनेक कार्यक्रम व्हायचे साहेबांचे. साहेब साहेब केंद्रीय मंत्री होते आणि गाडीतनं उतरले की आम्ही दोघं गाडीत असायचो. ते उतरले की स्वाभाविक आहे, राज्याचे नेते, देशाचे नेते, सगळं लातूर त्यांच्या भोवती गोळा व्हायचं आणि त्यांना स्टेजपर्यंत घेऊन जायचे. असे दहा पावलं वीस पावलं पुढे गेले की साहेब थांबायचे आणि पालकमंत्री कुठं आहे म्हणायचे. मी आपल्या गर्दीत कुठं तर हरवलेलो असायचो, नवीन होतो. मग सगळे वाट करायचे पालकमंत्री पालकमंत्री म्हणून मला पुढे घेऊन जायचे. असं दिवसात एक तीन चार वेळा सत्यजित झालं. मग मी म्हणलं साहेबांना, साहेब बरं वाटत नाही, मी मुलाप्रमाणे आहे, तुम्ही माझ्यासाठी थांबत जाऊ नका, मी काय तर चुकल्यासारखं वाटते मला. लोक म्हणतील अरे ह्यो कोण साहेब थांबतात आमचे. तसं नाही म्हणले बंटी, तू पालकमंत्री आहेस, वैज्ञानिक दृष्ट्या पालकमंत्री आहेस, मी तुला आता किंमत दिली तर माझ्या पश्चात तुला लोक या ठिकाणी विचारतात. हा मोठेपणा कशात येतो? हा मोठेपणा सहजासहजी येत नाही. ही माणसं कशामुळे मोठी झाली हे मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगतो. गरज नव्हती त्यांना माझ्यासाठी थांबायची, मला तो मोठेपणा द्यायचा, परंतु तो मोठेपणा या लोकांनी अनुभवातून त्या ठिकाणी मिळवला होता. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी मला त्यांच्या माध्यमातून लातूरमध्ये या ठिकाणी शिकायला मिळाला. थोरात साहेब असतील, थोरात साहेबांचं तर आमचा ऋणानुबंध निश्चितपणे या ठिकाणी आहे. शिवाजी विद्यापीठामध्ये अनेक या ठिकाणी दफनभूमीसाठी जागा पाहिजे होती. मला वाटतं शिवाजी विद्यापीठाने विरोध केला सत्यजित, परंतु फाईलवर एक पान नोट लिहिली साहेबांनी आणि म्हटले मला ही जागा द्यायची आहे. त्याचं भूमिपूजन परवा आम्ही साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी दोन वर्षानंतर त्या ठिकाणी केलं. या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी महाराष्ट्र घडवायचं काम प्रामुख्याने केलं. महाराष्ट्र माझा आहे ही भूमिका घेऊन ही मंडळी मंडळींनी काम केलं, म्हणून आज आपला महाराष्ट्र सुजलाम आणि सुफलाम दिसतो. या सगळ्या मोठ्या नेत्यांनी या महाराष्ट्राला एक दिशा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आज काय परिस्थिती आहे? आज या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचा विचार चाललेला नाही, भाजपला पुढे घेऊन जायचा विचार चाललेला आहे, एका घटकाला पुढे घेऊन जायचा विचार चाललेला आहे, एका समाजाला पुढे घेऊन जाण्याची भूमिका काही मंडळी या ठिकाणी घेत आहेत. सर्वांगीण विकास, सर्वांचा विकास ही संकल्पनाच मुळात भाजपमध्ये आपल्याला दिसत नाही, हे वास्तव आपल्या समोर या ठिकाणी आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी येणाऱ्या भविष्यकाळात चांगल्या पद्धतीने एकत्रित राहून, संघटित राहून काम करण्याची भूमिका आपण स्वीकारली पाहिजे. सत्यजित तांबे आता प्रदेश अध्यक्ष झालेले आहेत. नूतन प्रदेश अध्यक्ष म्हणून आल्या आल्यावर त्या ठिकाणी पहिलं काम त्या ठिकाणी केलं. आंदोलन केल्याशिवाय होत नाही. आम्ही ब्याण्णव साली एन एस यू I मध्ये काम केलं. आम्ही आंदोलनातूनच, सचिन चव्हाण इथं आहे, आम्ही आंदोलनातूनच तयार झालो. आम्ही जर आंदोलन केले नसते, banty patil रस्त्यावर उतरला नसता तर कधीही मंत्री किंवा आमदार झाला नसता, हे माझ्या तरुण मित्रांना मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आंदोलन केलं पाहिजे, सातत्यानं संघर्ष यात केला पाहिजे, ज्याचा उल्लेख सत्यजितने केला. काँग्रेसची सत्ता होती तरी देखील युवक काँग्रेस अनेकदा आंदोलन करायचे, अनेक प्रश्नावर ते रस्त्यावर उतरायचे. आंदोलन कधी युवक काँग्रेसनं थांबवलं नाही. या देशामध्ये युवक काँग्रेस एक मोठी फळी आहे, एन एस यू एक मोठी ताकद आहे आणि या सगळ्याला एक चांगला चेहरा महाराष्ट्राच्या युवक काँग्रेसला मिळालेला आहे. आम्हाला अभिमान आहे सत्यजित की येणाऱ्या तुमच्या कारकिर्दीमध्ये निश्चितपणे या राज्यामध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवल्याशिवाय युवक गप बसणार नाही, याची आमच्यासारख्या तरुणांना निश्चितपणे खात्री आहे. आणि तुमचं काम चांगलं चालू आहे. फेसबुक असेल, ट्विटर असेल, या माध्यमातून तुम्ही काय करता हे महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना आज कळतंय. आणि म्हणून सर्वसामान्यांना एक आवाज देण्याचं काम सत्यजित तांबे या ठिकाणी करतायत. आमच्या मनपूर्वक त्यांना शुभेच्छा या ठिकाणी आहेत. धीरज तर चांगल्या पद्धतीनं काम करतायत, त्यांना देखील मनपूर्वक माझ्या या ठिकाणी शुभेच्छा आहेत. आज kolhapur बाबतीत बोलायचं झालं तर भूपाल शेट्टींनी सांगितलं बाराशे कोटीचा निधी आम्ही आणला, थेट पाईपलाईन या ठिकाणी आणली, रस्त्याची कामं आणली, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये म्हणावा तसा विकास या ठिकाणी झाला नाही. विमानतळ आमचा आहे, आमच्या काळामध्ये आम्ही जेट एअरवेज असेल, किंगफिशर असेल, ही विमानसेवा त्या ठिकाणी चालू केली होती, परंतु नंतर सरकार गेलं, उड्डाण योजना आली, अजून काय मुंबईचं विमान चालू झालेलं नाही. बेंगलोर हैदराबाद काय तर आठवड्यातनं तीन चार वेळा विमान चालू झाले, ते आता किती दिवस चालणार आम्हाला माहित नाही. आता आम्ही मुंबई विमानसेवा चालू व्हावी ही आमची इच्छा आहे. मुंबईचं विमान कधी चालू होणार ही आम्हाला आशा लागलेली आहे. आता गेल्या चार वर्षामध्ये काही मंडळी हा प्रयत्न करत होते, परंतु आता विमान येतंय म्हणून आमची मान मोडायची पाळी आली, विमान काय अजून मुंबईचं चालू झालेलं नाही. आणि म्हणून परवा आता आम्ही सगळ्याच या भूमिकेमध्ये मी थोडं अलिप्त होतो, म्हटलं काही मंडळी करतायत करू द्यात, परंतु आता आपण सगळ्यांनी ही लोक चळवळ घेतली पाहिजे. दोन तीन विमान कंपन्यांना आता जाहीरपणे आपण सांगितलं पाहिजे की कोल्हाला कोल्हापूरला ही डायरेक्ट विमान सेवा आपण चालू करा, डायरेक्ट मुंबईला विमान, या पद्धतीची एक घोषणा घोषवाक्य घेऊन आपण कामाला लागूया. आणि इंडिगो असेल किंवा वेगवेगळ्या कंपन्या असतील, मी आता त्यांच्या संपर्कात आहे की डायरेक्ट विमान सेवा ही आम्हाला मुंबईला नेण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. विमान कशासाठी? कारण की आज येणारा उद्योजक या कोल्हापूरमध्ये येणार आहे, जी बेरोजगारी आमची या कोल्हापूरची हटणार आहे ती या विमानसेवेची मदत आम्हाला प्रामुख्याने त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून विमानसेवा ही कोल्हापूरला लवकरात लवकर सुरू व्हावी यासाठी निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा पूर्वी मी प्रयत्न करत होतो, आता निश्चितपणे प्रयत्न राहील, एवढी ग्वाही या निमित्ताने मी आपल्याला देतो. आज या देशाचे आमचे अध्यक्ष आदरणीय राहुलजींच्या नेतृत्वाखाली जवळजवळ पाच राज्यामध्ये आपण निवडणुका या ठिकाणी जिंकल्या, ज्याचा उल्लेख सत्यजितनी सांगला की चोवीस तासात कर्जमाफी. मला वाटतंय गिनीज बुकामध्ये नाव घ्यावं लागेल काँग्रेस पक्षाचं की सत्ता आली आणि मुख्यमंत्री कमलनाथजींनी पहिली फाईल कुठली सही केली असेल तर शेतकऱ्याच्या कर्जमाफीची फाईल या ठिकाणी सही केली. हा इतिहास कदाचित कुठल्याही राज्यामध्ये असणार नाही. आम्ही वाट बघतोय महाराष्ट्राची कर्जमाफी कधी होत्या. कर्जमाफी ऑनलाईन केली. मी विधान परिषदमध्ये सदाभाऊ खोत आणि यांना आवाहन केलं होतं, हा ऑनलाईन फॉर्म म्हटलं तुम्हाला लॅपटॉप देतो, तुम्ही व्यवस्थित भरून दाखवा, मंचीला ती पैसे द्यायला माझी तयारी आहे. म्हणजे मंत्री म्हणून फॉर्म तुम्ही भरा. साठ रखान्याचा फॉर्म त्यांनी काढला. दोन वर्ष झालं कर्जमाफी आमची काही त्या ठिकाणी झाली नाही. आज आमची काँग्रेसची सत्ता आली, राहुलजींनी शब्द दिला की मला निवडून द्या, मी कर्जमाफी देतो, मला निवडून द्या, काँग्रेस पक्षाला निवडून द्या, बेरोजगारांना भत्ता, मला वाटते किती चालू केला भत्ता, साडेतीन बेरोजगारांना भत्ता त्या ठिकाणी चालू केला. हे कशाचं द्योतक आहे? हे इतिहास आहे. काँग्रेस पक्षाला एक वारसा आहे, तो वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. आणि म्हणून अशा या राहुलजींच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या भविष्यकाळात काँग्रेसला ताकद देण्याची भूमिका आमच्या युवकांनी पुढच्या काळामध्ये या ठिकाणी केली पाहिजे. विधानसभेची सत्यजित काय अडचण आम्हाला येईल असं वाटत नाही. कोल्हापूरमध्ये आम्ही सगळी निश्चितपणे एकत्रितपणे या ठिकाणी काम करणार आहोत. पी एन पाटील साहेब असतील, प्रकाश आवाडे असतील, आवळे साहेब असतील किंवा आम्ही सगळ्या मंडळींनी आपापल्या मतदारसंघामध्ये ताकदीनं काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून आले पाहिजेत ही भूमिका घेऊन आम्ही कामाला निश्चितपणे या ठिकाणी लागलेलो आहे. आणि म्हणून आमचा येणाऱ्या अर्ध्या महिन्यामध्ये महापालिकेमध्ये देखील दोन हजार चौदाला मोदी लाट असताना दोन हजार पंधरा मध्ये तब्बल एकोणतीस नगरसेवक या kolhapur शहरानं काँग्रेसला त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम या ठिकाणी. काँग्रेस विचाराचा हा जिल्हा आहे, परंतु काही अडीअडचणीमुळं या ठिकाणी मधल्या काळामध्ये आम्हाला त्रास झाला. काही चुका आमच्याही असतील, काही त्रास झाला असेल, काही पाठीमागं आम्ही राहिलो, परंतु आता विधानसभेला निश्चितपणे आपल्याला ग्वाही देतो की तुम्ही लातूर असशीला, नगर असशीला, इथून आमदार घेऊन येणार, आम्ही देखील kolhapurमधनं किमान सहा आमदार घेऊन आल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही, हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. कारण की या पश्चिम महाराष्ट्रानं नेहमीच काँग्रेसला ताकद या ठिकाणी दिलेला आहे. स्वर्गीय वसंतदादा असतील, नुकतेच गेलेले आदरणीय स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब असतील, पृथ्वीराज बाबा असतील किंवा अनेक दिग्गज मंडळी या जिल्ह्यातली अनेक मंडळी असतील, काँग्रेसच्या विचाराचा हा जिल्हा आहे, काँग्रेसला दिशा देणारा हा जिल्हा आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे काँग्रेसला ताकद देण्याची भूमिका विधानसभेमध्ये निश्चितपणे आमची या ठिकाणी राहणार आहे. लोकसभेचं काय सांगत नाही, लोकसभेचं काय माहित नाही, कारण की आता काय झालंय, लोकसभा निवडणुका जवळ यायला लागल्या. मागच्या वेळी आम्ही काही निर्णय घेतला, सगळ्यांनी आम्हाला सांगितलं, पक्षाचा दबाव होता, सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केला. आता निवडणुका आल्या की लोक आता घरी येतो म्हणून लागलेत आमच्या पाठी. आता म्हणतात घरी येतो, भेट घेतो. मागच्या वेळी सुद्धा हेच त्यांनी केलं होतं. आता ज्यांनी आमचा विश्वासघात केला त्यांना मदत करायची आहे का? जोरात मला ऐकू आलं नाही. आमचं ठरलंय आता, ज्यांनी विश्वासघात केला त्याला मदत नाही, हा निर्णय आमचा पक्का या ठिकाणी आहे. त्या निर्णयामध्ये कुठलाही बदल या ठिकाणी नाही आहे. कोण काय म्हणते, कशी दिशा येते मला माहित नाही, परंतु निश्चितपणे ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला, ज्यांनी खऱ्या अर्थानं काँग्रेस संपवायसाठी या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये काम केलं, त्याला काँग्रेसची मदत या ठिकाणी होणार नाही. आमचे कार्यकर्ते कोण करतील असं या ठिकाणी वाटत नाही. आणि म्हणून एका वेगळ्या दिशेनं येणाऱ्या भविष्यकाळात चांगल्या पद्धतीने या kolhapur शहरामध्ये, kolhapur जिल्ह्यामध्ये आम्हाला आमच्या परीनं जे जे काम करता येईल ते करण्याचा प्रयत्न आमचा निश्चितपणे असणार आहे. माझी युवक काँग्रेसच्या सगळ्या टीमला विनंती आहे की आपण आपण आम्ही जे काय दिसतोय, banty patil, सत्यजित तांबे, धीरज देशमुख जे काय दिसतायत हे रस्त्यावर काम केले म्हणून इथं आले, ते प्रथम लक्षात ठेवा. वारसा असेल ठीक आहे, परंतु वारशाचा उपयोग आम्ही जास्त करून घेतला नाही, आम्ही रस्त्यावर फिरलो म्हणून या ठिकाणी काम झालं. आणि म्हणून माझी या तरुण मित्रांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे की रस्त्यावर उतरा. सत्यजित तांबेने जो काय पंचायतचा आपल्याला अभियान दिलेला आहे तो लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. घराघरामध्ये विचार काँग्रेसचा पोचला पाहिजे. थोडं कष्ट आपण केले पाहिजे, कष्टाशिवाय फळ नाही. आणि आता सोशल मीडियाचा जमाना आहे, कोण काय करते सगळं सगळ्यांना कळते. म्हणजे इथं दीपक थोरात आणि दयानंद किती काम करतात हे सत्यजित तांबेना मुंबईत बसून कळते. काय त्यांना माणूस पाठवायची गरज नाही, काय नाही, तुम्ही किती काम करताय, युवकची मुलं काय राबतात हे सगळं कळते. आता रिझल्ट देणं महत्वाचं आहे. शेवटी तुम्ही रिझल्ट दिला तर तुमच्या भविष्यकाळातल्या युवकांसाठी आम्हाला सरकार म्हणून काम करायला कुठेही आम्ही कमी पडणार नाही. आणि म्हणून माझी युथ काँग्रेस एन एस यू आयच्या आणि कल्याणीताईंना देखील विनंती आहे, युवतींच्या माध्यमातून नवीन टीम आपण निश्चितपणे कोल्हापूरमध्ये या ठिकाणी तयार करूया. चांगल्या मुली देखील आज काँग्रेस पक्षाबरोबर येण्यासाठी तयार आहेत. या सगळ्यांना घेऊन एक काँग्रेसची लाट या विधानसभेमध्ये या kolhapur जिल्ह्यामध्ये कशी निर्माण करता येईल यासाठी प्रामुख्यानं आपण प्रयत्न करूया, एवढीच ग्वाही या निमित्तानं देतो. विराट कोहली आणि धोनी या ठिकाणी आले त्याबद्दल मनपूर्वक या दोघांचं आभार मानतो. आणि सत्यजितजी सहा महिन्यातनं एकदा जिल्ह्याचा दौरा केला पाहिजे तुम्ही. हा नाही म्हणजे माझं म्हणणं आहे, महाराष्ट्रात तुम्हाला फिरावं लागणार आहे. आज युवकांच्या मध्ये चैतन्य निर्माण करणारं तुमच्या दोघांचं नेतृत्व आहे आणि म्हणून तुम्ही जेवढं विधानसभेच्या आधी पोचचिला, जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोचचिला, तेवढं एक चांगलं वातावरण या कोल्हापूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. आणि एक मोठी जबाबदारी तुम्हा दोन तरुणांच्या निश्चितपणे या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही निश्चितपणे ती पार पडाल. तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी आलात त्याबद्दल मनपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. माझी एकच विनंती आहे, कृपा करून एक मिनिट बसून घ्या. ज्या कार्यकर्त्यांनी चौदा दिवस या परिवर्तन अभियानामध्ये काम केलं त्यांचा सत्कार अध्यक्षांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्यांचं कौतुक या ठिकाणी महत्वाचं आहे आणि म्हणून कृपा करून हा सत्कार होईपर्यंत कुणी या ठिकाणी हलू नका. या सगळ्या कार्यकर्त्यांचा आपल्याला या ठिकाणी सत्कार करायचा आहे. जय हिंद.